मी माझ्या शाळेत असताना क्रिकेट खेळायचो. मी कधी भाषण देत नव्हतो. पण स्वातंत्र्याच्या रौप्य महोत्सवाची स्पर्धा झाली. एक मुलगी आमच्या शाळेतली, माझ्या वर्गातली, इंग्लिशमध्ये भाषण देत होती. तिने नेचर शब्दाला नटरू म्हटलं आणि ती अडखळली. तर आम्ही मागे बसलेले जे थोडे बदमाश विद्यार्थी होतो, त्यांनी आवाज दिला, पाणी पी, पाणी पी. ती अडकली होती. तर आमच्या हेडमास्टरनी बोलावून आमची धुलाई केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तिच्यामध्ये डेअरिंग तरी आहे भाषण देण्याचं आणि तुमच्यामध्ये तेही नाही आहे. तेव्हा आम्हाला त्यांनी जो ताण दिला त्याच्यातून मी म्हणलं, ठीक आहे, ये बोल रहे तो आपण भी भाषण देंगे. आणि मी भाषण द्यायला सुरुवात केली आणि मला विद्यापीठाचं सुवर्ण पदक मिळालं वक्तृत्वामधलं. ते त्या हेडमास्टरांमुळे मिळालं. त्यांनी मला जर मारलं नसतं आणि रागवले नसते तर मी क्रिकेटियर झालो असतो, पण वक्ता नसतो झालो. आणि त्यामुळे आपल्यामध्ये सुप्त गुण असतात, त्या गुणाचा विकास करणारा मार्गदर्शक आपल्याला मिळाला पाहिजे, ही खरी आवश्यकता आहे. मला अतिशय आनंद आहे, आपण सगळेजण आज या खेळाचा आनंद घेता, पण सगळेजण ऊन तापला, आम्ही भाषण करणं काही बरोबर नाही. त्यामुळे मी काय आम्ही तुम्हाला उन्हात तापवणार नाही. मी तुम्हाला सगळ्या खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो. उत्तम खेळ खेळा.